आई आज चांगली भाजी बनवतो बुवा. काल रात काल सकाळी तू वरण बनवलं आणि तेच वरण रात्री तिखट केलं. आज तरी चांगलं बनवतो आई. आई बरोबर म्हणते दादा, तोंड खराब होऊन गेला आई ते वरण डाळ वरण डाळ भात खाऊ खाऊ. आता चांगली कारले गिरले बनव बरं मस्त चटपटे कारले. लय दिवसाची कारल्याची भाजी नाही बनवली आई तुनं, बनवतो बरं आज मस्त कारल्याचीच भाजी बनव आज. आता वरण नको न भात नको न काही नको, फक्त कारल्याची भाजी आणि मस्त भाकरी बनव बरं आई.
भाजीपाला नाही ना रे मदन मोहन, म्हणून तर ते डाळ वरण बनवलं, नाही तर काय मले का शोक आहे का ते डाळ वरण खावाचा? एखाद दिवशी बरं लागते ते, दोन दोन टाइम ते काय बरं लागते का दाय दाय? हा एक टाइम दाय तर दुसरा टाइम भाजी, असं बरं लागते. तर काल आता त्या दिवशी आणला होता मी भाजीपाला, तर तो आता वरी पुरला, तर आता संपला ना तो भाजीपाला पुरा, तर हिरवे मिरची नाही टमाटे नाही. आता दे बरं जराशे पाच एकशे रुपये देऊन द्या बरं, घेऊन येतो मस्त भाजीपाला, कारले गिरले घेऊन येतो मस्त लंबे लंबे, ते राहते का नाही गावरानी लंबे लंबे कारले, ते घेऊन येतो मस्त गावठी.
आ, आई किराणा तर तुला आणायची गरजच नाही ना, किराणा तर मदनच घेऊन येते ना आपल्या दुकानातूनच.
हो किराणाची आम्हाला काही फिकरच नाही, मदन घेऊन येते चांगलं तर घेऊन येते तो, फक्त आम्हाला काय हे मले फक्त भाजीपाला आणा लागते बा, तर भाजीपाल्यासाठीच मागून राहिली. दे बरं पाचशे रुपये घेऊन येतो किराण्यात, मदन घेऊन येईन लागते ते.
अ, काही लागते काही घेऊन येऊ काय?
नाही मदन आताच काही लागत नाही, आता आता सरू आहे घरी, आता सरू दे पहिले घरचं आणि मग मी एकखटे सांगन तुले तेव्हा घेऊन येतो. आता काही लागत नाही ते किराण्यामध्ये, तर फक्त भाजीपालाच लागन तर लागन हप्त्याचा.
तो आई हे घे बरं तुला आता मी पाच हजार रुपये देऊन देतो महिन्याचे, महिनाभर पुरण ना भाजीपाल्यासाठी, घडी घडी तुला मागायची गरज नाही पडत. हं, पाच हजार रुपये ठेवून घे आणि बस भाजीपाला आणत जाय पाच हजारात महिनाभर. महिना सरला का मग अजून माझ्याकडून पाच हजार घेऊन घेत जाय भाजीपाल्यासाठी.
भाजीपाल्याला पाच हजार रुपये लागते का रे मोहन? किराणा की भाजीपाला सगळं होऊन जाते पाच हजार रुपये मध्ये. दे दोन हजार देशील तर दे.
महाग आहे आई, महाग आहे, मी पाहिलो ना बाजारात लय महाग आहे सगळंच्या सगळं लय महाग आहे, पन्नासच्या वरच आहे सगळं आई. मग आपल्या घरी लागते किती? हा अर्धा किलो तर लागतेच ना एका सांजीले कोणती भाजी लागते नाही काय?
हो अर्धा किलोच्या कमी लागत नाही, अर्धा किलो तर आणाच लागते. हो
म्हणून म्हणतो तुला घडी घडी मागायची गरज नाही पडत. हे पाच हजार ठेवून घे, वाचले तर मग त्याच्यातले तुझ्या जवळ ठेवतो, कुठं जाते?
तसं कर मग, दे दे बरं पाच हजार रुपये दे, मी ठेवून देतो. आता जातो आणि मस्त भाजीपाला डट्टके घेऊन येतो हप्त्या भराचा पुरा, मस्त फ्रीज भरून ठेवून देतो आणि रोज एक टाइम डाळ एक टाइम भाजीपाला.
आई तसं नको करू, डाळ बी बनव, डाळ भाजी भात पोया एवढं बनवत जाय. आई सुकी सुकीच भाजी, ही आपली हिरवी भाजी सुकी सुकीच, कमी तेलामध्ये कमी पाण्यामध्ये मस्त लागते.
हो बरं, आता तुम्ही म्हणान तर तुमच्याच मतानं करतो आता, जसं तुम्ही म्हणान तसं. आता जातो, आता भाजीपाला घेऊन येतो आता पटकन, भात पोळी आता बनवूनच ठेवला आहे मी, आणि पटकन मग भाजी बनवून घेतो, बारा वाजे तरी होऊनच जाते.
अं, देतो मी पाच हजार रुपये आई.
हो दे.
हं? मी चाललोय दुकानात, मी येईन मी जेवायला बारा वाजता.
हो ये, बारा वाजे तरी होते. चल पटकन जातो बाजारात, भाजीपाला घेऊन येतो बापा. ही चंदराणी येईन आता झाडू पोचा करायला, तिले बोलतो जराशी का लवकर येत जाय म्हणून.
अ समोताबाई कुठं चालले व बापा, एकट्या एकट्याच?
जातो बापा भाजीपाला आणाले, मागच्या हप्त्यात आणली होती, संपून गेला आता एकही भाजी नाही मा घरी. तर जातो बापा भाजीपाला आणाले, तर एकटी नाही जाऊ तर आता कोणाला चाल चाल म्हणू बापा, सगळे आपल्या कामोकामी राहते ना. मग चालली बापा एकटीच, जातो आणि घेऊन येतो.
जा बापा समोताबाई, ता घेऊन या भाजीपाला, मा घरचा बी भाजीपाला संपला व समोताबाई, एकही नाही, टमाटर नाही का मिरची नाही, न बिना टमाट्याची तर भाजी गोड लागत नाही.
चाल ना तर मग संग माया जाऊ संग मग न घेऊन येऊ, जास्त दूर नाही जाऊ, आपल्या इथंच जाऊ, अं, बाहेरून बाहेरून घेऊन येऊ. चाल ना मग, चाल मला संग सोबती भेटन.
पैसे नाही हो समोताबाई, आता पैसे नाही बापा, आता भाजीपाला घेवायला गेलं तर हजार रुपये तर लागतेच हातामध्ये, तर आता काही पैसे नाही आता सध्या. आता रक्षाबंधनच्या यानं काही आताच पगार झाले नाही, आता पंधरा सोळा तारखेला पगार होईन म्हणे, तर तोपर्यंत मला चालवा लागन बापा डाळ वरण चून बेसन भाकर.
अं, चाल मा संग मी देतो पैसे, किती रुपये पाहिजे घे माझ्याजवळून देजो, पगार होईन तेव्हा वापस देऊन देजो.
अं, राहू द्या ना समोताबाई, चालते मी चालवतो, मी कर्ज करतच नाही, मी फालतू अजून देवाचे आहे देवाचे आहे करा लागते. मी जेव्हा पगार भेटन का नाही तेव्हाच मी मस्त भाजीपाला घेऊन येईन डटके, तोवरी चालवतो मी, हाय सुकडं किकडं हाय मा घरी करतो मी बरोबर, लवट हे ते चालवतो मी.
काय हो तसं डाळ वरण सुकडं सुकडं काही जमते काय हो बापा, जिभेले गोड नाही लागत, जीभ सुरूच नाही येत. आता मा घरी काल होती नाही भाजीपाला, अन काल काल डाळ बनवली तर पोरं दोनही बोलायला लागले, आई डाळ डाळच बनवतं काय, चांगली भाजी बनवती खटवकट, आणि तू म्हणतो सुकडं पुकडं पंधरा तारखेवरी चालवशील पगार भेटेवरी. चाल ना देतो ना मी पैसे, देतो काही बी, तुझ्याजवळ होईन तेव्हा देऊन देजो, नाही तर राहू देजो. चाल देतो मी पैसे, खा पिवाले काही कमी आहे का, हा खावाले घेशील ना, चाल.
अशा म्हणता काय समोताबाई, तर मग अं, द्या मग, मी बी घेऊन येतो मग भाजीपाला, पगार येईन तेव्हा देईन बा मग, नाही तर म्हणान का अजून पैसेच नाही दिले येईन.
अ देजो, काही काही नाही, पगार आल्यावर पुढच्या महिन्यात, दोन महिन्यानं सहा महिन्यानं देजो. आणि घे पाचशे रुपये घे माझ्याकडून, चाल घेऊन ये भाजीपाला, काय ते डाळ वरण सुकडं खातं.
पाचशे रुपये समोताबाई, पाचशे रुपयात काय होते आजकाल, किती महाग आहे सगळं, दोन भाज्या घ्यान तर शंभर रुपये जाते, हजार रुपये पाहिजे हातात भाजीपाला घेवाले जाण तर.
चाल हजार रुपये घेऊन घेजो, चाल घे आणि थैली, चाल घेऊन घे हजार रुपये.
अं, बरं द्या मग, ठीक आहे घेऊन येतो मी बी, पगार भेटल्यावर देईन बा.
अहो देजो काही साबी, काय पगार भेटल्या दिन दिन, मी काय मागून राहिली काय रोज का त्या घरावर येईन काय मी, दे माय पैसे दे माय पैसे, सहा महिने बारा महिन्यावर देजो बस. चाल आता घेऊन ये भाजीपाला.
ए बुढे उठ नाही इथून, कायले मा दुकानात येऊन बसली, लोक माल तर नाही घेईन माया, पण तुलेच पैसे देईन. उठ येतो त्या तिकडे बाजून बस तिकडे.
थांब ना त्या पोरा बसू दे ना जरासा, ऊन तपते पाणी येते ना, आणि ते बसली तर त्याच्या सगळं धूळ धूळ सगळं किचड किचड आहे ना तिकडे, बसू दे ना.
या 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 घ्या दिवे घ्या, मटके घ्या, स्वस्त्यात देतो आज आता स्वस्त्यात.
देव माय सकाळपासून चहा नाही पेली व माय, देव देव माय दहा रुपये देव माय.
माय बहीण बुडी किती खोटे बोलते याची बहीण. मी चहा पाजलो इले बुडीले सकाळीच, मी मा हाताला मा पैशानं चहा पाजलो बुडीले सकाळीच, म्हणते चहा नाही पेलो आतले काले.
माय घरदार नाही का आजी? पोरं बारा नाही का? पोरी बारी मालक कोणी नाही का?
सगळे आहे मले, पोरं आहे, पोरी नाही आहे बापा मले. पोरं आहे न मन बुडा नाही आहे मा पोरा न मा असू नाही ना मले ठुकरावलं. काय कर मग आता मी?
हा हे घे आजी, हे दोनशे रुपये घे. चांगला एक हप्ता दोन टाइम चहा होते.
द्या द्या, आशीर्वाद भेटन हो बाई तुला, आशीर्वाद देत भेटन. कोण नाही देत बापा एवढाले पैसे द्या.
बापा रे, बुडीले आज वरी कोण दहा रुपये बी नाही दिले, पाच रुपयाच्या वर तर कोणी देत नाही बुडीले. हे बुडी बापा बापा, हे कोणती धनवान दिसते बा हे. टाटा बिर्ला अंबानीच्या खानदानातली दिसते रे बा हे. दोनशे रुपये बुडीले. <laughs>
बाई देवा.
तर भेटले ना दोनशे रुपये तरी मागतोच.
घ्या मटके घ्या, दिवे घ्या, गुल्लक घ्या.
आताच नाही घेत रे बाबू, आता आता भाजीपाला घेवाले जातो. घेन आता उन्हाळ्यात, नाही तर दिवाळीले दिवाळीले घेन. दिवाळीले हाय आमच्या घरी काम मडके फडकेचं लग्न आहे आमच्या घरी दिवाळी दिवाळीले घेन.
ठीक आहे ठीक आहे, जबरदस्ती नाही.
समोताबाई हा काय म्हणतो? मी म्हणतो का असे कोणालाही असे दोनशे दोनशे रुपये द्यावा लागते काय? दहा रुपये पाच रुपये देऊन देत्या होऊन गेलं असतं. ते दोनशे रुपये दिले तुम्ही. हम्म गरीब आहे बिचारी बुढी, आता अजून कोणाला दिवसभर मागल्यापेक्षा देऊन दिली. हा तिच्या पोराईनं तिले ठुकरावलं, सुनाईनं ठुकरावलं बिचारीले. आता काय झालं दोनशे रुपये देऊन दिले तर? गरीब आहे दिसते गरीब, पण आपल्यापेक्षा पैसा त्याच्याच पाशी राहते समोताबाई. हा ते मागू मागूच किती रुपये जमा करून ठेवते ते. तुम्हाला काय माहित आहे? आपल्याला वाटते गरीब, एवढाले नाही देवा तरी पण कोणाला बी कोणाही मागतले ना एवढाला नाही देवा, दहा रुपये पाच रुपये देऊन दिले होत झाली. जाऊ दे ना, तेवढाच आपल्याला दुवा भेटते, आपल्या लेकरा बाराचं चांगलं होते. आता दिलाच ना तिनं आशीर्वाद आहे आशीर्वाद आहे म्हटलंच का नाही भेटला मला दुवा. दोनशे रुपये गेले ना काय दुवा तर भेटला. हा त्या दोनशे रुपयाच्या जागी चारशे रुपये येईन मा घरी, तिचा दुवा लागून गेला तर. मग असा कोणाचा बी दुवा घ्यावा लागते, हात लंबा ठेवा लागते, आखूड नाही ठेवा लागत. असे तर दिवसभरात किती भेटन समोताबाई दुवा देणार आहे, मग किती दुवा घ्या बापा. हा जे व्हायचं ते होणंच आहे, जे नशिबात लिहिलं ते होतेच आहे, जे काळानं लिहिलं ते होतेच आहे. किती दुवा घ्या काही करा तरी काय. जाऊ दे, तू नको टेन्शन घेऊ, दिले दिले जाऊ दे, देवाच लागते. दुवा मोठा कामाचा आहे लोकांच्या, कोणाच्या तोंडातून चांगलं निघून जाते तर आपलं चांगलं भलं होते, आणि कोणाला नाही दिलं ना तर काही शराब शिटी केलं तर आपलं वाईट होते. चला आता पटपट भाजीपाला घेऊन घेऊन घराकडे जाऊ. वा रे वा समोताबाई, मी नाही नाही म्हणत होती तर मला हजार रुपये देऊन दिले, बारा महिन्यावर द्यायचं म्हणते. या बुढीले दोनशे रुपये देऊन दिले. बापा रे, लय पैसा आला वाटते समोताबाई पाशी. आता लोटरी गिटरी लागली काय बापा?
हा मस्त कारल्याची भाजी, भाकर, आज भरून नाही मस्त पोट. तिखट बनवली ना भाजी?
हो रे तिखट बनवली, पाय ना खाऊन पाय ना, मस्त बनवली. काहीच नाही बनवलं, कारल्याची भाजी आणि भाकरी. हे घे मिरच्या आणि कांदे घे ना.
हो म्या म्हटलंच होतं ना तुला तिखटच बनवतो म्हणून. कारल्याची भाजी आणि भाकर, बस मजा मस्त. आता जेवतो आणि थोडस आराम करतो आणि मग दुकान खोलायला जातो तीन एक वाजता.
हो जेव आराम कर, मग मी चहा बनवन तीन चार वाजता, मग जा जो. मोहन ते बाबा रे, ते बाबा नाही आले का जेवाले? हं?
आले बाबा आले, ते तिकडे कोणतरी भेटलं ते त्याच्या संग गोष्टी करून राहिले, येतो म्हणे. या म्हटलं बाबा, मग मी समोर येऊन गेलो. येतेच बाबा.
असं असं म्हटलं का वावरातूनच नाही आले काय?
नाही आले वावरातून. भिक्षाम देई माई, काही असून तर दे, जे असून ते दे, थोडस तरी दे, भिक्षाम देई माई. आ, काही मागायला आला आई?
हो ना मोहन, कोण होय तर काय मागते तर?
काही नाही आई, ते असेच मागणारे होय ते. एक कटोरी पीठ देऊन देते इले, ते आपली छोटी कटोरी आहे का नाही, ते एक कटोरी भरून नको देऊ, चापटच देऊन दे त्याले.
पीठ पीठ मागायला आला असन काय? थांब ना पाहतो ना, पीठ काय देऊ एक कटोरी?
मग तांदूळ देऊन दे एक कटोरी, पीठ नाही तर तांदूळ देऊन दे थोडेसे, आणि जाऊ दे.
हो थांब पाहतो मी कोण होय तर. अमाय हे आता कोणी बाबा होय गडे, आता भविष्यवाला होय, भिकारी नाही होय.
दे माई, दे असन ते दे. खूप धनवान आहे माई तू, खूप धनवान आहे. तीन पोरं आहे तुले, एक पोरगी आहे, सगळी मस्त आहे. अजून धन येऊन राहिलं तुझ्या घरी माई, अजून धन येऊन राहिलं. मले दे माई, त्याच्यातलं थोडंसं दे मले. लय धन आहे तुझ्यापाशी, लय धन येईन तुझ्यापाशी. सगळं चांगलं होईन, सगळं चांगलं होईन,
हो चांगलंच आहे मायाबा.
अजून चांगलं होईन माई.
अजून चांगलं होईल, अजून काय चांगलं होईल बापा, सर्व तर चांगलंच आहे माया.
दे माई, थोडंसं दे मले.
अ, हो थांब, पीठ नाही याला पीठ कूट नाही देत, याला पैसे देऊन देतो. हा घे जा.
भगवान तुझ्या भलं करे माई, तू भलं करे.
अ, या या आले काय ते मदन मोहन बसले जेवायला, या बसा तुम्हाला वाढतो.
काय गरज होती त्याले पैसे देवाची? एवढे मोठे किती रुपये दिली मले दिसले बघा रे, पाच सात आठ नोटा. हा किती दिली?
हो तर दिले तर काय झालं, आशीर्वाद किती दिला त्यानं? तुमच्या घरी धन येईन, तुमचं सगळं चांगलं होईन, असं होईन तसं होईन, किती चांगलं चांगलं बोलला तो, किती दुवा लागन त्याची. मग हजार दोन हजार गेले तर काय फरक पडते?
काय
काय नाही एवढे दचकता हो, दोनच हजार रुपये दिले.
दोन हजार रुपये? बापरे, काय किती होते ते दोन हजार रुपये समोर तुला माहित तरी आहे काय? ह्या अशा मागणार राहिले दोन हजार रुपये कोण देते? हम्म दोन हजार रुपये दिले त्याले.
दुवा किती दिले त्यानं? ते दोन हजाराच्या बदली चार पाच दहा हजार आपल्या जवळ येईल, हा लाखो येऊ शकते त्याच्या दुवानं. मग काय झालं दिले दोन हजार, अजून खुश होईन तो, अजून खुश झाला तो. दोन हजार दिले तर कसा हसला, कसा पटकन चालला गेला. हा खुश नाही झाला?
रे बुवा समोता अशी सारे खुश करायला जाशील तू, तू दुखी होशील ना. असे दोन दोन हजार असे मागणार राहिले तू वाटशील. हा दिवसातून कितीक मागणारे येते, कितीक देशील तू, किती कमा कमावशील, कितीक देशील?
हो तर दुवा देते ना तो, मग आपण जेवढं आपण अजून जास्त कमावू. हा दोन हजाराचे चार हजार दहा हजार कमावून घेऊ. हम्म असं हात आखूड नाही ठेवा लागत. दान धर्म करायला दानी बना, दान धर्म कमावा ना तेवढं दान धर्म बी करा तर ते आपल्या आड येते. कधी मुसीबत गी आली म्हणजे का नाही हेच आपलं दान धर्म, हेच आपलं ल- कामा येते मुसीबतच्या टायमाले.
अरे बुवा, तुले दान धर्माचा अर्थ तरी समजते काय? हा बरोबर आहे तू, हे दान धर्म कामी येते, पण एवढाला दान करशील तर तू नाही उपाशी राहशील काय? हा दहा वीस रुपये पीठ कूट देऊन देते त्याले, झालं तेवढ्यानच तो खुश होते.
अं, चला जेवाले चला.
गेला काय तो? कोण होता तो? तसाच गेला काय? आई किती दिली, काय दिली? मोहन, अरे बुवा दोन हजार रुपये दिले तू आईनं त्याले, दोन हजार रुपये. आता तू सांग, ह्या मागणार राहिले दोन हजार रुपये कोण देते आई?
तर तूही बोलशील का रे मोहन मोले? अरे दान धर्म करा लागते, दान धर्म करत जा, तेच आपल्या आड येते, पुण्य होते दान धर्म केल्यानं. करा लागते दान धर्म. असं दिल्ले दिल्ले दिले दिले जीव नाही दुखा लागत, देऊन द्यावा लंबा हात करून.
आई आई पण किती लंबा हात करशील? हम्म लंबा हात करता करता लंबा हात करता करता आपल्या घरातली तिजोरी खतम होऊन जाईल ना. अशी दोन दोन हजार रुपये देशील तो. मी म्हटलं होतं ना तुले पीठ देऊन दे, नाही तर तांदूळ देऊन दे. ते दोन हजार रुपये देवाची काही गरज होती तुले? दोन हजार रुपये कोण देते आई अशा मागण्या राहिले? हा दिवसातून दहा जण येते, दहा जणांना दोन दोन हजार देशील तर कितीक जाईन? हा कमावणं नाही तेवढं तर दानातच चाललं जाईन तू.
अ जेव्हा दिले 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 दान धर्मही करायला हेच आहे बापा.
आई करणं दानधर्म कोण नाही करत, करा लागते. पण असं काय ह्या होय का दानधर्म? ते लोक असेच मागते, ते तिकडे जाऊन म्हणते बड- बरा बकरा फसला म्हणते, असे म्हणते ते लोक. तुले मूर्ख म्हणलं असं त्यानं, बाबा एवढे मोठे दिले पैसे. चांगलं म्हणलं काय ते, त्याचं ते पाठांतर केलेलं राहते, चांगलं होईन, धन येईन, असं होईन तसं होईन. आपल्यालाच देणाऱ्यालाच मूर्ख म्हणतात ना मग.
आपले आपले कर्म पायते वरचा बरोबर, वरच्यावर सोडून द्यावं लागते. जेव्हा बसावं जेवायला जेव्हा वाढतो मी.